सकल मराठा समाज खांदा कॉलनी शिवजयंती उत्सव 2024 निमित्ताने ऐतिहासिक शिवकालीन नाणी संग्रहक प्रशांत भालचंद्र ठोसर, ठाणे यांनी संग्रहित केलेली ऐतिहासिक शिवकालीन नाणी यांचे प्रदर्शन आज खांदा वसाहत मराठा भवन येथे शिवभक्तांसाठी आयोजित करण्यात आले होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी इतिहास अभ्यासक किरण शेलार आवर्जून उपस्थित होते. मंडळाच्या वतीने नाणी संग्राहक प्रशांत ठोसर, इतिहास अभ्यासक किरण शेलार या ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या व तो वारसा जनतेसमोर मांडणाऱ्या मावळ्यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जिरेटोपची प्रतिकृती व सन्मानचिन्ह देऊन यथोचित सन्मान सकल मराठा समाज खांदा कॉलनीच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे सदस्य मराठा उद्योजक सुनील अचोलकर, शिवाजी दांगट, संतोष जाधव, सुरेश आयरे, दत्तात्रय महामुलकर, संतोष मुटल, राजेंद्र कुळे, राजेंद्र डेरे, संदीप थोरवे, सचिन जाधव, अरुण इथापे, विनायक दवंग, विलास चव्हाण, अतुल घुग, साहिल वाघ, प्रवीण अमृते, महादेव वाघमारे आदी उपस्थित होते. या ठिकाणी शिवकालीन नाण्यांसह ऐतिहासिक दस्तावेज शिवप्रेमींना पाहण्यासाठी ठेवण्यात आले होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.